घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन स्टार न्यूज.
खानापूर तालुक्यातील विटापासून जवळ असलेल्या भाळवणी येथे लक्ष्मण अर्जुन मोजमले या ऊसतोड मजुराने किरकोळ कारणावरून मुलगा शुभम लक्ष्मण मोजमले वय वर्ष सतरा या अल्पवयीन मुलासह पत्नी सुदामती वय वर्ष पंचेचाळीस, दोघेही राहणार पुसरा, जिल्हा बीड, तालुका वडवणी, सध्या राहणार भाळवणी यांच्यावर पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास चाकू हल्ला केला. या प्रकरणी विटा पोलीस ठाण्यात लक्ष्मण मोजमोले यांच्या विरोधात खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लक्ष्मण मोजमोले हे बीड जिल्ह्यातील दुसरा गावचे आहेत. ते क्रांती साखर कारखान्याच्या ऊस तोडीसाठी भाळवणी गावात आले आहेत. संशयित लक्ष्मण याला दारूचे व्यसन आहे. रविवारी पहाटे पाच वाजता लक्ष्मण हा मुलगा शुभम यास झोपेतून उठवण्यास गेला होता. त्यावेळी पत्नी सुदामती हिने शुभम यास उठवू नका, तो दिवसभर काम करून कंटाळला आहे असे लक्ष्मण यांना सुनावले. याच रागातून लक्ष्मण याने हातामध्ये चाकू घेऊन पत्नी सुदामती हिच्या पोटावर वार करून गंभीर जखमी केले. त्यावेळी शुभम याने संशयित लक्ष्मण यास पाठीमागून पकडण्याचा प्रयत्न केला असता त्याच्यावरही त्याने चाकूने हल्ला केला. यात शुभमही गंभीर जखमी झाला. या जखमी आई व मुलावर मिरजेतील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी संशयित लक्ष्मण मोजमोले यांच्या विरोधात खुनाचा प्रयत्न केल्याबद्दल रात्री उशिरा विटा पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. ह्या खुनी हल्ल्यानंतर संशयित लक्ष्मण मोजमोले हा घटनास्थळावरून पसार झाला आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. Bureau report, seven star news, Vita.